पुण्यातील महागणपतीची मोरया कलावंतांच्या हस्ते महाआरती संपन्न. मोरया कलावंत आयोजित कलाकारांच्या हस्ते पुण्यातील महागणपतीची महाआरती दोन हजार चोवीस. Shrimant Dagdusheth हलवाई गणपती, भाऊसाहेब रंगारी गणपती, शारदा गजानन मंडई गणपती, कसबा मानाचा पहिला गणपती, तुळशीबाग गणपती, गुरुजी तालीम गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती व केसरीवाडा गणपती या ठिकाणी चित्रपटसृष्टीतील सिने कलाकार व तंत्रज्ञ मोठ्या संख्येत हजर राहून सध्या मोठ्या प्रमाणात महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवून महिला सुरक्षा राष्ट्र व्हावा व आपले सर्वांचे आई बहीण सुरक्षित राहावो असे कलाकारांनी बाप्पाचरणी नतमस्तक होऊन साकडे घातले व महाआरतीचा लाभ घेतला. महाआरतीचे आयोजन मोरया कलावंतच्या संस्थापक कुणाल देशमुख, श्रीकृष्ण भिंगारे, प्रशांत बोगम, शुभम मोरे, राज समरे आदी यांनी केले असून महाआरतीकरिता प्रमुख उपस्थिती म्हणून मराठी बिग बॉसमधील महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध छोटा पुढारी घनश्याम दरवडे, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, ज्येष्ठ अभिनेते सुनील नाना गोडबोले, अभिनेत्री आर्या घारे, अभिनेत्री सिद्धेश्वर झाडबुके, अभिनेत्री ओजस्वी कोंडरे तसेच ओमकार साखरे, हर्षल पवार, ओमकार जाधव, प्रणव देवधर, शीतल पाटील असे पन्नासहून अधिक चित्रपट व मालिकांतील कलाकारांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.